हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आज ना आपण ड्रेसचं सहजपणे आणि छान अशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये ड्रेसचं स्टिचिंग कसं करायचं, हा ड्रेस आपण शिवायचा कसा, जसं की पंजाबी ड्रेसवरची कुर्ती. तर ही तर ही साडीची कुर्ती होती, कट केलेली होती. आता कटिंग आणि स्टिचिंग खूप वेळा शेअर केलेलं आहे, तरीसुद्धा एकदा स्टिचिंग चांगलं फिनिशिंगमध्ये कसं शेअर करायचं, स्टिच करायचं फिनिशिंगमध्ये, ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला तेच छोटे छोटे टिप्स असो किंवा छोट्या छोट्या गोष्टी असो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता इथं मी अस्तर घेतलेलं होतं, अस्तरला खालच्या कटच्या बाजूने टीप मारून घेतली, तोच अस्तर आपण मेन फॅब्रिकच्या उलट्या बाजूने जोडून घ्यायचा आहे. चौकून जोडून घ्यायचा आहे आपल्याला, फिटिंग लेवल, खालची लेवल, वरची, ते सगळं जोडून घ्यायचं आहे. फक्त खाली आपल्याला ओपन ठेवायचं आहे, बाकी शोल्डर आणि साईड साईडची फिटिंग, मुंडा हे सगळं जोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलंच अशा पद्धतीने आपण जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे काही फॅब्रिक असेल ते आपल्याला साईड साईडनी कट करून घ्यायचं आहे. फक्त अस्तरच्या लेवलपर्यंत आपल्याला कट करायचे, अस्तर कट नाही करायचं, फक्त मेन फॅब्रिक कट करायचं एक्स्ट्राचं. तर अशा पद्धतीने मी आता सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि दोन्ही पण भाग आहेत ना आपले शोल्डरचे, कोणाला कोणाला जोडून आपण त्याचा मध्य काढून घेतलेला आहे. आता मध्य तर काढलेला आहे, पण आता आपल्याला तिथे ना कॅनव्हासचा पॅचवर्क डिझाईनमध्ये आपल्याला गळा तयार करून जोडायचा होता. तर आता इथं अशा पद्धतीचे काठ होते, दोन्ही पण काठ एकावर एक ठेवले, मधून टीप मारली, परत त्याच्यावरती दाब टीप दिली आणि आपण जो काही कॅनव्हासचा गळा आहे ना तो कट करून जोडून त्यामध्ये लावला आणि हे असा उलट पलटी पण करून घेतला. आता ही पलटी करताना ना शूट नाही झालं, थोडंसं त्यातलं कट झालं, तर मी ते आता तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा दाखवेल. आणि असे आपले बरेचसे ड्रेसचे व्हिडिओ आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण पलटी करून घेतलं आहे. खालच्या बाजूने आपल्याला वरती पलटी करायचं, जसं पॅचवर्क आपण ब्लाऊजचं डिझाईन बनवतो ना तसंच हे आपल्याला सेम पॅचवर्कमध्ये फ्रंट साईडचा टॉपचा आपला जे पंजाबी ड्रेसवरची कुर्ती आहे त्याचा आपल्याला गळा बनवायचा असतो, जेणेकरून ज्यावेळेस काटाची साडीचा हा ड्रेस असेल तर खूपच सुंदर असं लुक पण येतं. तर अशा पद्धतीने एकदा एक नक्की करून पहा, जेणेकरून तुम्हाला कसं फिनिशिंगही छान वाटेल आणि खूप छान पद्धतीने तुमचा ड्रेस पण तयार होईल आणि तुमचा ड्रेस पाहून तुमच्याकडे कस्टमर भरपूर सारे येतील. तर छोट्या छोट्या टिप्स आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर अजून पुढे मी तुम्हाला बऱ्याचशा टिप्स देणार आहे की फिनिशिंग कशा पद्धतीने असलं पाहिजे. पण त्या अगोदर जे मी कच्ची टिप मारलेली होती कॅनव्हासला जोडण्यासाठी मेन फॅब जे पॅचवर्क डिझाईन होती त्याला, तर ती मी कच्ची टीप उसून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर आता इथं बऱ्यापैकी मी उसून घेतलेली आहे, बाकीची पण सगळी ती उसून घेते आणि फिनिशिंगमध्ये मग तुम्हाला मी गळा दाखवते. तर बघा इथं मी उसून घेतलेली आहे गळा, बघा पाहू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला फ्रंटचा पार्ट आपला पूर्ण रेडी झालेला आहे, पूर्ण स्टिच करून अस्तर जोडून आणि गळा वगैरे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण वेणं हे फ्रंट आहे ना आपलं साईडला ठेवून देऊन मला वाटतं बॅकला घेऊया आपण आता. ठीक आहे, चला बॅकच घेऊया अगोदर, बाही नंतर तयार करू. आता बॅकचा पॅटर्न घेतलेला आहे, बॅकच्या पॅटर्नवर सुद्धा अस्तर आपण कट करताना टक्स वगैरे सगळं मार्किंग करून घेतो. मी क तुम्हाला दाखवलेलं आहे एका व्हिडिओमध्ये कटिंग आणि स्टिचिंग, तर तर नक्कीच जाऊन तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पहा. आता इथं फक्त आपलं फिनिशिंगवर फोकस आहे, तर आपण म्हणजे शिवतो कसं आणि फिनिशिंग देतो कसं त्याच्यावरती फोकस आहे. तर पाहू शकता अस्तरच्या खालच्या लेवलने आपल्याला फोल्ड करून टीप द्यायची, वरच्या लेवलने जो शोल्डरचा आहे तो शोल्डरवर शोल्डर पूर्ण आपल्याला ठेवून टीप मारून घ्यायची. मुंड्याच्या साईड साईडनी सुद्धा आपल्याला टीप मारून जोडून घ्यायचं आहे सगळंच आपलं मेन फॅब्रिकला अस्तर आपल्याला व्यवस्थित सगळ्या साईडनी जोडून घ्यायचं आहे. फक्त खालच्या साईडनी तुम्हाला ओपन ठेवायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि साईड साईडनी आणि बाकीचं वर वरचे मुंड्याला आणि शोल्डरला वगैरे जोडून घ्यायचं आहे. तर जोडल्याच्या नंतर ही आपल्याला सोयीचं करून एक साईड पण जोडून घ्यायची आहे. आता इथं दिसतीये कारण साडीचा कपडा पातळ आहे त्यासाठी, जर दिसत नसेल तर उलट्या भागाने जोडा, पण इथं मला सोयीचं पडतं उलटं सुलटं म्हणून मी तसं करते. आता इथं सुद्धा मध्ये काढून आपला शोल्डरला शोल्डर जोडून मध्ये काढून कट्टा मारायचा आहे. आणि आता इथं मी तुम्हाला दाखवते की गळा आपण कशा पद्धतीने तयार करतो. तर पाहू शकता तुम्ही आता कॅनव्हासचा गळा आपण कशा पद्धतीने तयार करतो, कारण सगळ्या ड्रेसच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की गळा आपण कॅनव्हासवर कट करून आपण जे दुसरं फॅब्रिक आहे अस्तर म्हणा किंवा मेन फॅब्रिक म्हणा तर त्याच्यावरती आपण ठेवून तो गळा रेडी करून आपण ते नंतर गळा आपण सगळा पूर्ण ड्रेसला आपण जोडू शकतो. बॅकचा असो किंवा फ्रंटचा असो, अशाच कॅनव्हासमध्ये आपल्याला तयार करायचा, कारण गळ्याचं फिनिशिंग कॅनव्हास असेल तरच छान येतं, बिना कॅनव्हासचं गळ्याचं फिनिशिंग येत नाही ड्रेसचं. तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. ही सुद्धा छोटीशी एक टीप आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा. ट्रिक असेल तुमच्याकडं तर तुमचं फिनिशिंग खूप सुंदर येतं आणि पद्धतशीर तुमचं शिवून झाल्याच्या नंतर तुमचा लुक ड्रेसचा आहे ना तो खूप सुंदर दिसतो. तर पाहू शकता आता इथं मी जो आपण बरोबर मध्ये काढून कट मारले ते कटला कट ठेवले, गळ्याचा कट आणि जो आपला बॅकचा पार्ट आहे त्याचा कट एकाएक ठेवून आपण मध्येतून टिप मारून घेतली, नंतर साईड साईडनी परत टिप मारून घेतली, परत मध्येतून परत साईड साईडनी, अशा पद्धतीने दोन वेळा आपण रिपीट रिपीट केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला जो काही आपला एक्स्ट्राचा गळा आहे तो आपण कट करून घेतला मधूनच आणि कॅनव्हास लेवलपर्यंत, आणि जो काही आहे ना वर पाव इंच आपण सोडतो मार्जिन, तर ते आपल्याला कट मारून घ्यायचे. कट मारून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याचं फिनिशिंग द्यायचं असतं. खालच्या बाजूला सगळं आपलं कॅनव्हास गेला पाहिजे आणि वरच्या बाजूने आपली दापटीप आली पाहिजे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. लुक म्हणाल तर खूपच एकच नंबर येतं ड्रेसचा. कोणताही साडीचा ड्रेस असो खूप सुंदर असा स्टिच होतो. आता बऱ्यापैकी बरेचसे ड्रेस आहेत स्टिच करण्यासाठी, तर तुम्हाला त्यातला एक कटिंग आणि स्टिचिंगचा सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल. तर इथं आता फक्त तुम्हाला फिनिशिंग आणि स्टिचिंग कसं करायचं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. तर आता आपलं फिनिशिंग बॅकच्या स टक्समध्ये सुद्धा थोडंसं येतं, कारण बॅकचे टक्ससुद्धा व्यवस्थित असे गे दिले गेले तर तुमचं फिटिंगसुद्धा व्यवस्थित छान असं बसलं जातं आणि तुम्हाला फिटिंगमध्ये कमरेमध्ये ते व्यवस्थित तुमचा टॉप बसतो आणि खूप छान पद्धतीने तुमचं लुकही टॉपचं दिसतं. तर पाहू शकता आता इथं मी बॅकचे टक्स माझे दोन्ही पण देऊन झालेले आहेत. आता इथं टक्सचं मार्किंग वगैरे कसं करायचं त्याचं सुद्धा आपण याच्या मागं व्हिडिओमध्ये एकदा सांगितलेलं आहे. तर पाहू शकता आता इथं मी शोल्डरला शोल्डर जोडून घेते. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळं तुमचं शोल्डर दोन्ही पण एकावर एक ठेवून जोडून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे, कुठेही मागं पुढे किंवा खालीवरी आलं नाही पाहिजे. आता हे जे काही आहे ना ते आपलं राहिलेले आहे फक्त बाही. तर आता आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला त्याच मुंड्याला आपल्या ड्रेसच्या अटॅच करून घ्यायचे आहे, बसून घ्यायचे आहे. आता इथं बाही ना कधी पण जॉईन करताना मोठी असो किंवा छोटी असो समोरासमोर ठेवायचे दंडघेर आणि तोच आपला भाग उलटा सुलटा व्यवस्थित पाहून बघून करून घ्यायचा आहे. तो आपले समोरासमोर क साडीचा जो काही कपडा आहे ना आपला ड्रेसचा त्याच्यावर पण आपण समोरासमोर बाही ठेवली आणि अस्तरची सुद्धा ठेवली. कधी पण आपल्याला व्यवस्थित लक्ष देऊन इथं काम करायचे, कारण एका साईडच्या दोन्ही पण बाह्या तयार होऊ शकतात. तर ते न होण्यासाठी आपल्याला आपल्या व्यवस्थित असं काम करायचं आहे, लक्ष देऊन करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण सगळी बाही जोडून झालेली आहे आणि जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो आपण कट करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही इथं आता माझं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट झालेलं आहे आणि कट करून घेते. तर आता मी दुसरीसुद्धा बाही ना तशी सेम पद्धतीने तयार करते आणि मग तुम्हाला दाखवते की दोन्ही पण बाह्या आपल्या कशा तयार झालेल्या आहेत. पाहू शकता इथं लॉंग बाही आहे एल्बो साईजमध्ये कोपऱ्याच्या पुढं. तर खूप सुंदर अशी हे टॉप झालेला होता. नंतर मी तुम्हाला शेवटला फोटो वगैरे लावेल. तर बघा आता इथं आपलं शोल्डर आहे ना ते शोल्डर आपण खोलून आहे ना मागचा पुढचा भाग वेगवेगळा करून टाकायचा आहे. आणि जो आपला शोल्डरला शोल्डर जोडलेला भाग आहे ना मध्ये, त्याच्यावरती आपल्याला बाहीचा आपण कट मारलेला होता ना मध्ये काढून, तो कट आपल्याला त्याच्यावरती शोल्डरवरती ठेवून आपल्याला मागचा आणि पुढचा मग दोन्ही पण मुंड्याचे भाग आहेत ना बाहीचे जोडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपले एक सेफ्टीसाठी छान अशी टिप पण देऊन घ्यायची आहे, जेणेकरून दोन तीन टिपा असतील तर तुमचा ड्रेस फाटेल पण टिपा उसवणार नाहीत. ही अशी पद्धत आहे माझी शिवण्याची. तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला याच्यातून शिकायला मिळणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने शोल्डरला व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. फिनिशिंग खूप जास्त मॅटर करतं, ते सगळ्या सगळ्यात गोष्टी लक्षात ठेवा आणि प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली तर तुमचं जितकं फिनिशिंग छान येईल तितके तुमचे कस्टमरसुद्धा वाढतील. तर बघा आता आपलं ना बोलत बोलत दोन्ही पण आपले भाग आणि दोन्ही पण बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत, जोडून झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला मार्जिन वरती साईडच्या सोडून आपण मुंड्याचं जे काही मार्जिन आहे ना ते वरच्या साईडला सोडून द्यायचं आहे आपल्याला बाहीच्या साईडला. आणि आपण अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची दोन्ही पण साईडनी. तर बघा तुम्ही खूप सुंदर असं लुक येणार आहे ड्रेसचं. तर बघा अशा पद्धतीने आपण दोरा वगैरे वळून घेतलाय, मध्ये मध्ये दोरा तुटतोय. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही पण साईडनी एक एक कच्ची टीप मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण फिटिंग टाकून आहे ना आपण बाकीच्या टिपा आपल्या रेग्युलरच्या टाकून घेणार आहोत फिटिंगच्या. तर पाहू शकता तुम्ही आता इथं मार्किंग केलेलं होतं अगोदर कटिंग करताना, ते व्यवस्थित एकदम बरोबर होतं मार्किंग, अगदीच कुठे नाही गेलं. आता त्याच्यावरती ठेवूनसुद्धा तुम्ही दुसरं मार्किंग तुम्ही काढू शकता किंवा तुम्हाला टेपनी मापं टाकायला सोपं जात असेल, इझिली जात असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथं मला टेपनी मापं टाकायला खूप जास्त सोपं जातं, तर मी इथं टेपनीच माप टाकते. ड्रेसवर काय ड्रेस ठेवून माप घेत नाही, कारण ड्रेसवर ड्रेस ठेवून जरी माप घेतलं तरीसुद्धा आता कपड्याच्या कमी जास्त किंवा कपड्यामध्ये घोळ येणं किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तुम्हाला लक्षात समजून येणार नाहीत आणि तुमच्या ड्रेस एकदमच खराब होईल. त्यासाठी आपल्याला लक्षात घे लक्ष घेऊनच काम करायचं आहे. आता इथं फिटिंग आहे ना आपल्याला दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित टाकून घेतलं. आता इथं माझं सगळं फिटिंग आणि माप मी तुम्हाला नाही सांगत बसणार, कारण अगदी तुम्हाला दिसत आहे की मी कशा पद्धतीने मापं टाकलेले आहे. दंडघेर आहे पावणे सहा, छाती आहे पूर्ण अडोतीस तर चौथा भाग आपण टाकलेला आहे साडेनऊ, कंबर आहे चौतीस तर चौथा भाग टाकलेला आहे आपण साडेआठ आणि सीट घेर आहे बेचाळीस, तर चौथा भाग टाकलेला आहे आपण साडेदहा. सो अशा पद्धतीने आपण हे सगळे मापं टाकून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण टिपा पण देऊन घेऊया. मापावरती सगळ्यात आपली पहिली टिप मारून घ्यायची, नंतर दुसरी, नंतर तिसरी आणि एक अजून एक सेफ्टीसाठी आपण ती अगोदर मारलेली होती ती, अशा तीन चार आपण टिपा तुम्ही मारू शकता दोन्ही पण फिटिंग लेवलला आणि अशा पद्धतीने तुमचा पूर्ण ड्रेस रेडी करू शकता. तर बघा आता माझं पूर्ण फिटिंगचं लेवल पूर्ण रेडी झालेलं आहे. आता आपल्याला द्यायचं आहे कट फिनिशिंग. तर हे कट फिनिशिंग खूप जास्त मॅटर करते, तर ते लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. आपल्या आता पुढं कट फिनिशिंग कसं द्यायचं आहे, अगदी इझिली सोप्या पद्धतीमध्ये मी कट मारते त्याला टॉपला आणि कट करून तुम्ही डायरेक्ट तुमचं शिवण आहे ना ते सुद्धा परफेक्ट आलं पाहिजे. आता कटमध्ये ना खूप जास्त कन्फ्युजन होतं बऱ्याच ताईंचं, नवीन शिकणाऱ्या ताईंचं. तर काय होतं, कटमध्ये असेल टॉप आपला तर आपलं दोन्ही पण कट एक लेवलमध्ये आले पाहिजेत, दोन्ही पण फिनिशिंग एक लेवलमध्ये सुंदर अशा आले पाहिजे, जेणेकरून दिसायलाही कटचा टॉप खूप सुंदर असा दिसतो. तर बघा आता माझं सगळं फिटिंग लेवल करून झालेलं आहे. आता इथं अशा पद्धतीने आपल्याला एक पहिला भाग घ्यायचा आहे. आता इथं एक कटच्या लेवलनी खूप जास्त दोरे निघत होते तर ते सुद्धा मी कट करून घेतले आणि अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. ह्या कोण्यापासून तर त्या कोण्यापर्यंत आपल्याला शिलाई मारत जायची आहे. जसं की पुढच्या टॉपच्या कोण्यापासून तर आपल्याला मागच्या पार्टच्या कोण्यापर्यंत टिप मारत जायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, खूप इझिली तुम्ही टॉप शिवू शकता. एक दोन वेळा तुम्हाला व्हिडिओ पाहिला ना तर अगदी तुमच्या डोक्यामध्ये व्यवस्थित बसून जाईल आणि जास्तीत जास्त तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. कुठलाही क्लास न करता तुम्ही शिकू शकताल, फक्त प्रॅक्टिस पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने कट आपण पूर्ण कटपर्यंत आलेला आहोत, मेनपर्यंत, सीटच्या कटपर्यंत. तर तिथून सुद्धा आपल्याला खाली यायचं आहे, दुसरा भाग जोडत जोडत खाली येऊन घ्यायचं घ्यायचा आहे दाब आपला. तर पाहू शकता फिनिशिंग अगदीच तुम्हाला सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की कटच्या तिथं आपला व्यवस्थित येतं का नाही. आता ती अगदी जवळून दाखवते, बघा किती छान अशी टीप आलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर ड्रेस शिवला तर तुमचा ड्रेस खरंच कुठं बिघडणार नाही आणि कट वगैरे खूप सुंदर असा येईल आणि छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला शिकायला सुद्धा मिळतील. तर आता इथे ना मी डबल फिनिशिंग देत आहे कटला. आता इथं डबल फिनिशिंगसुद्धा देण्याची काहीच गरज नाही, पण घरगुती तुम्ही जर वापरत असाल टॉप तर ड डबल फिनिशिंग द्या, कारण डबल फिनिशिंगचे ब्लाऊज आहेत ना जास्त खराब होत नाहीत काही नाही. त्यासाठी ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो आपलं डबल फिनिशिंगचं देतं दिलं तर व्यवस्थित येतं. तर बघा अशा पद्धतीने आपलं अशा पूर्ण फिटिंग लेवल झालेली आहे आणि खूप सुंदर असा आपला पूर्ण टॉप तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला सुईचा करून दाखवते पूर्ण आपला बरोबर करून दाखवते सुईचा. आता इथं आपल्या उलटा आहे ना, तो आपल्याला सुईचा भाग करायचा आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण टॉप माझा रेडी झालेला आहे. एक्स्ट्राचे काही दोरे असतील, काही असेल ते सुद्धा आपण कट करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाह्या, दोन्ही शोल्डर आणि बॅक नेक, फ्रंट नेक खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर इथं पहा बॅक नेकने टक्स मारतो आपण फिटिंग लेवलच्या कमरेसाठी, फिटिंगच्या, तर कमरेच्या फिटिंगसाठी. आणि हे तर बघा दोन्ही पण साईडनी सीटचे घेर दाखवले मी तुम्हाला, सीटचे कट दाखवले, कटचं फिनिशिंग दाखवलं. अगदी सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. ड्रेसचं फिनिशिंगसुद्धा आलेलं खूप सुंदर असं आलेलं आहे. तर हा ड्रेस काय जास्त मोठा नव्हता, पण थोडासा मला लूज येत होता, तरीसुद्धा मी घालून दाखवलेला आहे. ते सुद्धा मी फोटो लावते. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार मानते. आणि अशाच नवीन नवीन आयडिया आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येऊया आणि घेऊन येत आहे. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब.